चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
2019-20 सालामध्ये आपल्या अतिरिक्त यादीमध्ये उमेदवार ज्यावेळी 383 जागा होत्या यांच्या, त्यामधले पात्र उमेदवार 238 असे त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांनी घेतलेले आहेत. पण आमच्या नियमाप्रमाणे 196 हे उमेदवार घेतलेले आहेत. पण उर्वरित जागेचे काहीतरी त्याची अंमलबजावणी व्हावी हीच आमची इच्छा आहे.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असे असंख्य तरुण आहेत ज्यांनी त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर आनंद झाला, त्यांचं कुटुंब उत्साहामध्ये गेलं आणि त्यांच्या आधीचे सगळे त्यांनी व्यवसाय नोकऱ्या सोडल्या आणि आता आमची भरती होणार आणि आमचं कुटुंब आता मार्गी लागणार आणि आमचा संसार सुरू होणार, आमचं करिअर सुरू होणार असं म्हणून स्वप्न घेतलं. पण या बारटेके मॅडमच्या आळसामुळेपणा हट्टामुळे आमच्या ह्या सगळ्या तरुणांना नोकरीवर येता आलं नाहीये. आज ह्या मॅडम फक्त जिल्ह्याचं प्रॉफिट दाखवण्याच्या नादामध्ये या विभाग नियंत्रक या लोकांना कामावर घेत नाहीयेत. असलेल्या चालकांना डबल ड्युटी करावी लागते, त्यामुळे जिल्ह्यामध्ये ऍक्सिडेंट होत आहेत. या ऍक्सिडेंटचं कारण आहे यांच्या दिलेल्या डबल ड्युटीज. डबल ड्युटी घेतली नाही, कंटिन्यू काम नाही केलं तर तिसरी ड्युटी दिली जात नाही. त्यामुळे या अधिकाऱ्यांच्या आडमुठे धोरणामुळे या तरुणांना करिअरमध्ये धोका निर्माण झालेला आहे. आणि त्या न्याय्य हक्कासाठी, आमच्या प्रश्नांच्या उत्तरासाठी आम्ही इकडे बसलेलो. हे कोणत्या प्रकारचं आंदोलन नाही आहे, निदर्शनं नाहीत, काही नाही. वर्षभरापूर्वी दिलेली पत्र, त्याचं आतापर्यंत आलेली उत्तरं ती आज तरी द्या म्हणून आम्ही बसलेलो आहोत.
चहा तरी घेऊन चला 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 सर.
चहा पिऊया, पण आता इथे सगळ्यांना सांगा काय काय झालं, सगळ्यांना कळू ना.
हा बोला अजर भाऊ, सांगा सगळ्यांना काय
हे अजर बोलतात चांगलं
काय झालं, साहेबांनी आता आम्ही सांगितलं, मॅडमना सांगितलं की बाबांनो का तुम्ही हे केलं नाही, काय म्हणजे अजून तुम्ही फॉलोअप का घेतला नाही किंवा काय केलं नाही हे ते साहेबांनी विचारलं होतं.
सांगितलं ना
मग मॅडमने आता सांगितलं. त्यानंतर हे पण साहेब आले, ह्या पण साहेबांनी विचारलं. त्यानंतर त्यांनी मुंबई सेंट्रलला कळवलं की बाबांनो आमच्याकडे अशी अशी मुलं येऊन बसलेत आणि ह्यांचा तुम्ही प्रश्न काय मार्गी लावणार ते सांगा. आता मग त्यानंतर आम्हाला आज लेटर दिलेल्या पद्धतीने ह्यांनी 4 दिवसात ते 8 दिवसात त्यांनी आम्हाला उत्तर कळवतो म्हटलेत आणि त्यानंतर आम्हाला पुढचं मार्ग म्हणजे काय लेटरचं रूपरेषा असेल ते त्यांनी 8 दिवसात सांगतो म्हणून सांगितले. आता अशी चर्चा झाली बऱ्यापैकी आम्हाला आणि
मला आता समाधान झालं की आपल्याकडे त्यांच्याकडे पॉझिटिव्ह विचार
एक मिनिट,
हा म्हणजे हा
आलेला आहे.
पहिल्यांदा विषय कोल्हापुरात मुंबईत पोहोचला,
पहिला निगेटिव्ह विचार होते त्यांचे,
हा
याच्या आधी कोल्हापूरमध्ये अडकलेलं होतं सगळं.
पण आता पॉझिटिव्ह विचार आलेले आहेत त्यांचे. आपल्या साहेबांच्या प्रेशरमुळे म्हणजे त्यांनी सगळं आपले हे काढल्यामुळे का नाही डिटेल सगळं काढल्यानंतर त्यांना ते योग्य ते कळालं सगळं आणि ते आता योग्य मार्ग लागलेला आहे. आणि आता एकजुटीने आपण आलेलो आहे आणि एकजुटीने राहणं हेच गरजेचं आहे.
फक्त युती सगळ्यात महत्वाची आहे बरं का.
आपल्याला
हा हा महत्वाचं आहे.
युती महत्वाची आहे.
कारण का साहेब
एखाद दुसरा जर
मुंबईला जायचं असेल
ऐक,
बाटका
तर सगळ्यांनी एकजुटीने यायला
एक एक
निघाला तर
पाहिजे.
एक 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 मिनिट, एवढं आमच्यासाठी साहेब आणि आपला किमती वेळात वेळ काढून आमच्यासाठी आलेत आणि ह्यासाठी म्हणून आपल्याला समजा जर मुंबईला जावं लागलं तर सगळ्यांनी मिळून एकजुटीनं आपण जाऊया
सगळ्यांनी मिळून पहिला हाना. हे महत्वाचं आहे.
जाऊया
आणि आमच्यासाठी साहेब आपला वेळ किमती वेळ काढून यायलेत, त्यामुळे.
आणि कुणाची काय अडचण ते एकमेकाला मित्राने आपल्या आपण सामील करून हे करू.
दबावात येऊ नका.